नमस्कार मित्रांनो, पेन्शन योजनेचं नाव काय यापेक्षा त्या योजनेमधून आपल्याला कोणते लाभ मिळणार आहेत हे अधिक महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं नावापेक्षा गुणात्मक बाबीवर आपण जास्त विचार करणं आवश्यक आहे. परंतु गुणात्मक आणि लाभात्मक बाबींवर चर्चा करण्यापेक्षा आपले काही सहकारी कर्मचारी, शिक्षक जुनी पेन्शन, जी पी एस या नावाभोवती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करण्यात आणि टीका करण्यातच धन्यता मानतात. ज्या पेन्शन योजनेला आपण जुनी पेन्शन योजना म्हणतो ती पेन्शन आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या अंतर्गत मिळते आणि या योजनेचे प्रमुख लाभ शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन, त्याच्यावर महागाई निर्देशांकाप्रमाणे महागाई भत्ता, वेतन आयोगानुसार पेन्शनची पुनर्रचना, त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतन योजना, ग्रॅच्युइटी हे आहे. आणि ही सर्व पेन्शन कोषागार विभागातून मिळते आणि याच्यासाठी कर्मचाऱ्याला काहीही अंशदान म्हणजेच कॉन्ट्रीब्युशन देण्याची आवश्यकता नाही. मग आपल्या संघटन शक्तीच्या जोरावर आपण जी पेन्शन योजना मिळवतोय, ज्याची माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये एक मार्च दोन हजार चोवीसला घोषणा केलेली आहे, ती नक्की काय आहे हे आपण जरा समजून घेतलं गरजेचं आहे. मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शन योजनेप्रमाणेच याही पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन, त्यावर महागाई निर्देशांकानुसार महागाई भत्ता, वेतन आयोगानुसार पेन्शनची पुनर्रचना, कुटुंब निवृत्ती वेतन योजना, ग्रॅच्युइटी, राजारोखीकरण आणि हो, ही सुद्धा योजना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच कोषागार विभागाच्या माध्यमातूनच होणार आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये मात्र कर्मचाऱ्याला दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागणार आहे. या दहा टक्के कॉन्ट्रीब्युशनच्या लाभाच्या व्यतिरिक्त इतर सर्व लाभ देण्याचा निर्णय आपल्या समन्वय समितीच्या शासनाबरोबरच्या बैठका झाल्या त्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार त्या निर्णयाची घोषणाही माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये केलेली आहे. आपली संघटन शक्ती आणि मुत्सद्देगिरीच्या जोरावर समन्वय समितीच्या माध्यमातून जी सुकाणू समिती नेमली गेली त्या सुकाणू समितीने शासनाबरोबर प्रत्यक्ष चर्चा करून अंशदान जे कॉन्ट्रीब्युशन आपण ज्याला म्हणतो तेही आम्हाला द्यायला लागू नये याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला. परंतु शासनानं शासनाला जुन्या पेन्शनसाठीची ही पन्नास टक्के पेन्शन भरून काढ काढण्यासाठी करावा लागणारा टॉपअप त्याचबरोबर महागाई भत्ता जो द्यावा लागणार आहे, त्याच्याचबरोबर ग्रॅच्युइटीची जी दहा लाखाची रक्कम द्यावी लागणार आहे आणि कुटुंब निवृत्तीवेतन जे द्यावं लागणार आहे त्याच्यासाठीची तरतूद आत्तापासूनच दरवर्षी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये करावी लागणार असल्याने दहा टक्केच्या कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये ते कर्मचाऱ्यांनी द्यावं या बाबतीमध्ये शासनानं आग्रह सोडला नाही. आणि म्हणूनच आपणही शासनाबरोबर चालू असलेला चांगला संवाद, जी सकारात्मक संवाद चालू आहे तो कुठेतरी बिघडू नये आणि शासनालाही आर्थिक आडाखे मारण्यासाठी थोडासा वेळ मिळावा, उसंत मिळावी, यासाठी अंशदान म्हणजेच कॉन्ट्रीब्युशन या विषयाला अधिकचं न ताणता ज्या गोष्टी आपल्याला सध्या शासन देऊ करत आहे, ज्या आपण मिळवण्यासाठी आता कुठंतरी एक सकारात्मक चर्चेच्या माध्यमातून आपण यशस्वी ठरलो आहे, ते पहिले आपण पदरात पाडून घेऊयात आणि उरलेल्या अंशदानासाठी आपण यापुढेही प्रयत्नशील राहूयात, अशा पद्धतीची शिफारस सुकाणू समितीच्या माध्यमातून समन्वय समितीला करण्यात आली आणि त्या शिफारशीच्या अनुषंगानं आता आपण पुढची वाटचाल करतो. मित्रांनो, योजनेला नाव काय आहे याच्यापेक्षा आपण जी पेन्शन योजना मागणी करतोय त्या पेन्शन योजनेतले किती लाभ आपल्याला मिळत आहेत हे आपण खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर शांतपणे साधक आणि बाधक विचार केला पाहिजे. जे शासनाबरोबर या चर्चेमध्ये प्रत्यक्षात उपस्थित नव्हते, ज्यांना शासन व सुकाणू समितीमध्ये झालेल्या चर्चांचा तपशील माहिती नाहीये, ते या चर्चा व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून या प्रस्तावित पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये समाज माध्यमांवर टीकात्मक पोस्ट करून सुकाणू समितीनं जी प्रसिद्ध केलेल्या माहिती आहेत त्या माहित्यांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्याचा आणि नकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा आणि त्याच्यातील काही लाभांचं श्रेय स्वतःच घेण्याचा ते प्रयत्न करतात. असो, कर्मचारी कामगारांच्या आंदोलनांमध्ये राजकीय नेते आणि राजकीय महत्त्वाकांक्षाने प्रवेश केल्यावर ते आंदोलने भरकटतात, ही उदाहरणं आपल्यासमोर आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचे राजकारण करताना मतांची गणितं मांडली जातात आणि कर्मचाऱ्यांच्या कामगारांच्या मंचावर येऊन राजकीय भाषणं केली जातात आणि मग एकूणच असं म्हटलं जातं की मुद्दा हल नाही होता सिर्फ उचलता है, अशी परिस्थिती झाल्याची कित्येक उदाहरणं कित्येक कामगार संघटनांच्या माध्यमातून कामगारांनी अनुभवलं आहे. असं आपल्या पेन्शनचं होऊ नये याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मीही एन पी एसमधलाच आहे. सन दोन हजार दहा साली शासकीय सेवेमध्ये मीही रुजू झालो आहे. मलाही दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन देण्याची अजिबातही इच्छा नाही, परंतु ज्यांना एन पी एसमधून सध्या पेन्शन मिळते दोन हजाराची, चार हजाराची, तीन हजाराची, त्यांच्या पेन्शनचे आकडे बघितल्यानंतर मला माझ्या भविष्याची काळजी वाटते.
त्यामुळे शासनानं निर्णय घेतल्याप्रमाणे या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी किमान शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शनच्या माध्यमातून जर मी आजवरचं माझं बेसिक काढलं तर मला पंचवीस हजाराची पेन्शन मिळते, मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर जर आजचा महागाई भत्ता, महागाई दर काढला तर त्यातून साधारणतः पंचवीस हजाराच्या निम्मे म्हणजे साधारणतः साडेबारा बारा हजार रुपये मला त्याच्यामध्ये महागाई भत्ता मिळेल. अशी एकत्रित साडे सदोतीस हजाराची पेन्शन आज रोजीच्या हिशोबाप्रमाणे मिळेल, जी पेन्शन मला तीन ते चार हजारापेक्षा जास्त मिळू शकत नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं जे आता लाभ मिळत आहेत तेवढे घेऊ तो घेऊन आता आपला पुढचं आयुष्य पहिल्यांदा सुरक्षित करून घेऊया आणि जो राहिलेला लाभ आहे आता आपला पुढचं आयुष्य पहिल्यांदा सुरक्षित करून घेऊया आणि जो राहिलेला लाभ आहे जे दहा टक्क्याच्या कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये जे मला द्यावं लागतंय ते न देण्यासाठी मला इथून पुढंच्या कालावधीमध्ये ठोसपणे शासन स्तरावर संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करून आपल्याला हे अंशदान थांबवण्यासाठी आपल्याला पुढं वाटचाल करता येईल. परंतु जे हातातोंडाशी आलंय ते अधिक ताठरता न ठेवता पहिल्यांदा प्राप्त करून घ्यावं अशा पद्धतीचा निर्णय माझ्यासह माझे जे काही सुकाणू समिती सदस्य आहेत आणि जे काही आपले सरकारी कर्मचारी शिक्षक आहेत अशा बहुतांश लोकांना असं वाटतं. मित्रांनो, मार्च दोन हजार तेवीसला आपण सात दिवसांचा संप केला. हा संप एकदम अचानक मागं घेतला. हा जर संप मागं घेतला नसता तर जुनी पेन्शन मिळालीच होती अशा पद्धतीच्या माहित्या काही जणांनी प्रत्यक्षात देण्याचा प्रयत्न केलेला. मित्रांनो, राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एकंदरीत परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये या सात दिवसांच्या संपाच्या माध्यमातून सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भ संदर्भामध्ये निश्चितपणे अडचणी होतात. परंतु याच सात दिवसांच्या संपामधून जे राज्य सरकार पेन्शनचं नाव काढल्यानंतर एकदम मागं हटायची भूमिका घेत होतं, जर पेन्शन दिली तर राज्य सरकारला केवळ पेन्शन आणि पगार ही दोनच कामं करावी लागतील आणि सरकार एकदम आर्थिक आर्थिक अडचणीत येईल अशा पद्धतीची भूमिका जे सरकार घेत होतं त्या सरकारला पेन्शनचा पुनर्विचार करण्यासाठी याच सात दिवसांच्या संपानं भाग पाडलं, हेही नसे थोडके. त्यामुळे सरकारनं पेन्शनच्या विषयाची जी नकारात्मकता सोडून सकारात्मकतेच्या दिशेनं जे पाऊल टाकलेलं आहे, शासनाच्या समन्वय समितीच्या बरोबर ज्या काही सकारात्मक बैठका होत आहेत आणि लांबत चालल्याच्या संपामुळं पाच दिवसांच्या संपाच्या संपामध्ये मधील पाचव्या दिवशीपासून कर्मचाऱ्यांच्या मध्ये जी काही एक संपाविषयी एक चलबिचल निर्माण झाली होती कर्मचारी आणि शिक्षकांच्यामध्ये, आणि केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी पक्ष संपावर विरुद्ध सुरू झालेली न्यायालयीन प्रक्रिया संप अधिक ताणण्यापेक्षा अधिकच साध्य होण्याची सध्याची अल्पशक्यता आणि बिघडू शकणारा संवाद या सर्व गोष्टींचा विचार करून आपण संप संस्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयावेळी जे उपस्थित होते, जे माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चेच्या दरम्यानही उपस्थित होते, त्यांनी यावेळेस मात्र हा संप थांबवण्यासाठी बिलकुल विरोध केला नाही, परंतु ते बाहेर येऊन मीडियासमोर मात्र या संप जो माघारी घेतला त्या माघारी घेतल्याची जी काही प्रक्रिया, या प्रक्रियेच्या विरोधात ते बोलायला लागले. मात्र मित्रांनो, आपण हे समजून घेतलं पाहिजे, हाच सात दिवसांचा संप आपल्याला शंभर टक्के अंशदान जे कॉन्ट्रीब्युशन आपण जे दहा टक्क्याचं म्हणतो तो ते वगळता इतर सर्व लाभ देण्यासाठी कारणीभूत ठरला आहे आणि याच संपानं आपल्याला ही कवाड उघडून दिली हेही आपण विसरता कामा नये. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समिती यांनी जुन्या पेन्शनचा मुद्दा सोडून दिलाय का अशा पद्धतीची एक टीका करण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, मी स्पष्ट करू इच्छितो, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधल्या सर्व लाभांची पेन्शन योजना जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ही मागणी कदापिही मागं घेतली जाणार नाही हे मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो. परंतु एक एक लाभ आपण पदरात पाडून घेऊ, ताटर भूमिका घेण्यापेक्षा शिक्षकांनी आपल्या कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ दे होऊ न देता आपण त्याचबरोबर राजकीय व्यक्तींना मंचावर स्थान देऊन आपल्या पेन्शनचा राजकारण होऊ न देता आपल्याला ही पेन्शन मिळवायची. आणि म्हणून मित्रांनो, चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या संपावेळी आपल्यातल्या काही संघटनांनी संपामध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आणि काहीतरी एक वेगळ्या प्रकारचे आंदोलनं करण्याचा प्रयत्न केला. असो, तरीही जे सोबत होते त्यांना बरोबर घेऊन आपण हा संप यशस्वी केला आणि याच संपाच्या माध्यमातून राज्य सरकारनं पेन्शनच्या बाबतीमधली अधिकृत घोषणा, ज्याला वैधानिक स्वरूप आहे, अशी अधिकृत घोषणा याच विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी केली, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणूनच मध्यवर्ती संघटनेला, समन्वय समितीला चुकीचा ठरवायचं असा प्रयत्न जो केला जातो, कर्मचाऱ्यांनी शिक्षकांच्या मनामधून संघटनेला, मध्यवर्ती संघटनेला, समन्वय समितीला उतरवण्याचा जो प्रयत्न केला जातोय, या मित्रांना मला सांगायचं, मित्रांनो, ज्यांनी असं म्हटलं की ज्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशन होणारच नाही, किंबहुना ज्यांनी ही घोषणा केली ते अपात्र ठरतील, अशा पद्धतीच्या वल्गना ज्या आपल्या या सहकारी मित्रांनी, जे टीका करणाऱ्या सहकारी मित्रांनी केल्या, त्यांना मी सांगू इच्छितो की अर्थसंकल्पीय अधिवेशनही झालं आणि त्या अधिवेशनामध्ये मार्चच्या एक मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांनी पेन्शनची घोषणा पण केली. हा इतिहास फारसा लांबचा नाही. आणि म्हणूनच कर्मचारी शिक्षकांना वस्तुस्थितीपासून भटकत ठेवत एक एक लाभ वगळता इतर लाभ प्राप्त होत असलेल्या जे आपल्याला यश मिळतंय ते यशाचं श्रेय आपल्याला घेता येणार नाही, त्याच्यामध्ये आपल्याला कुठंतरी स्थान असावं यासाठी केवळ दहा टक्केचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते बंद झालं नाही. यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचं लक्ष विचलित करून त्यांना या दहा टक्केच्या कॉन्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये आणि पेन्शनच्या नावाच्या बाबतीमध्ये चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करून एक नकारात्मकता आणण्याचा प्रयत्न केला जातोय आणि घेतली तर जुनी पेन्शनच घेईन अन्यथा काहीच लाभ घ्यायचा नाही अशा पद्धतीचं भावनिक आवाहन केलं जात आहे आणि कर्मचारी शिक्षकांच्यामध्ये एक मनभेद करण्याचा प्रयत्न करून ह्या ज्या क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. मित्रांनो, आपण या वेळीच रोखणं गरजेचं आहे. बरं, यातून फायदा काय? येत्या विधानसभाच्या निवडणुकापूर्वी सर्व लाभांची एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन योजना मिळवण्यासाठी यांच्यावर कुठलं ठोस नियोजन आहे का? कुठला संप करण्याची इच्छा आहे का? बरं, तर ते जर असतं तर ते अद्यापर्यंत कधी बाहेर आलंय का? मग आपण काय पुढच्या पंचवार्षिक योजनेची वाट बघायची का पेन्शन योजनेसाठी? म्हणून मला असं वाटतं आजवरच्या संप आंदोलनामुळं जे लाभ प्राप्त होण्याची शक्यता आता आपल्याला निर्माण झालेली आहे त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा विचार करावा लागेल, निर्णय घ्यावा लागेल आणि ठरवावा लागेल. मध्यवर्ती संघ निवडणुकापूर्वी सर्व लाभांची एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन योजना मिळवण्यासाठी यांच्यावर कुठलं ठोस नियोजन आहे का? कुठला संप करण्याची इच्छा आहे का? बरं, तर ते जर असतं तर ते अद्यापर्यंत कधी बाहेर आलंय का? मग आपण काय पुढच्या पंचवार्षिक योजनेची वाट बघायची का पेन्शन योजनेसाठी? म्हणून मला असं वाटतं आजवरच्या संप आंदोलनामुळं जे लाभ प्राप्त होण्याची शक्यता आता आपल्याला निर्माण झालेली आहे त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा विचार करावा लागेल, निर्णय घ्यावा लागेल आणि ठरवावा लागेल. मध्यवर्ती संघटना असो, समन्वय समितीच्या घटक संघटना असो, या सदस्य कर्मचाऱ्यांनी आता ठरवलेलं आहे की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून जे लाभ आपल्याला मिळण्याची जी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे ती प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन म्हणजेच अधिसूचना नियमासह जोपर्यंत बाहेर येत नाही, प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आपण हा संप चालू ठेवायचा आणि या संपाच्या माध्यमातून आपण ही पेन्शन योजना घ्यायची, अन्यथा पेन्शनच्या राजकारणाशिवाय आपल्या हातात काहीच लागणार नाही आणि शेवटी आपली एक अशी भावना निर्माण होईल की आपण काहीच मिळवलं नाही. तेव्हा अशा क्लुप्त्यांना बळी पडू नका. आपण मार्च दोन हजार तेवीस मधल्या सात दिवसांच्या संपामध्ये जी एकजूट दाखवली तीच एकजूट आत्ता दाखवली आणि जोपर्यंत मुख्यमंत्री आपल्याला या पेन्शन योजनेच्या माध्यमातून त्याची अधिसूचना आणि जोपर्यंत नियम प्रसिद्ध करत नाहीत तोपर्यंत आपण हा संप जर थांबवला नाही तर एकोणीसशे ब्याऐंशीच्या पेन्शन योजनेतील वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन, mahagai bhatta महागाई भत्ताबरोबर वेतन आयोगाची पुनर्रचना आणि पेन्शन कोषागार विभागातून आपल्याला मिळाल्या वाचून राहणार नाही. आणि याचं श्रेय कोणा एकट्या दुकट्याचं नसून ते या राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांचं असेल हे आपण समजावून घेणं गरजेचं आहे. तेव्हा आम्हा कर्मचारी शिक्षकांसाठी आपण नेते मंडळीतील जे काही मतभेद आहे ते बाजूला ठेवून समाज माध्यमांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्यांच्या अनुयायी जे काही कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांना नेहमी संपापासून फारकत घेत वेगळी भूमिका घेण्यापेक्षा मी त्या प्रमुखांना एवढंच म्हणेन, बघताय काय, सामील व्हा. धन्यवाद. मध्यवर्ती संघ.